Maha news, महाराष्ट्रातील बातम्या. मतदान जनजागृती रथाचं उद्घाटन. मतदान जनजागृती रथाचं उद्घाटन निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे व सहाय्यक निवडणूक अधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांनी हिंगोली शहरातील सर्वच नागरिकांना होत असलेल्या नगरपालिका निवडणुकीत जास्तीत जास्त संख्येने मतदान करून लोकशाही बळकट करावं असं आवाहन केले. प्रसार माध्यम कक्षाचे प्रमुख पंडित मस्के, श्याम माळवटकर, उपमुख्य कार्य उपमुख्य अधिकारी प्रकाश साबळे साठे, संदीप घुगे, शिवाजी घुगे, कैलास तिथे या यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मतदान जनजागृती हिंगोली शहरातील एकूण सतरा प्रभागमध्ये फिरणार असून लोकांना मतदान करण्यासाठी उत्साहित करणार आहे. प्रकाश दांडेकर यांच्या शाहिरी पथकामार्फत मतदान जनजागृती करण्यात येत आहे.
सार्वत्रिक निवडणूकच्या अनुषंगाने आपण मतदानाचा हक्क सर्व हिंगोली नगर परिषद क्षेत्रातील सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला अधिकार वापरला पाहिजे. त्यांचं प्रबोधन करण्याच्या अनुषंगाने आजपासून आपण हा एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम की ज्याच्यामध्ये शाहिरांच्या गीतं असतील की जी मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने लोकांचं प्रबोधन करतील आणि एकंदरीत हिंगोली नगर परिषद मध्ये मतदानाचा टक्का हा वाढेल हे अपेक्षित आहे यातून. तर मी सर्व हिंगोली परिषदेच्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की हे दोन डिसेंबर रोजी जे हिंगोली नगर परिषद करताचं जे मतदान होणार आहे, त्यांनी आपला हक्क बजावून या लोकशाहीला अधिकाधिक बळकट करावे ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.